श्री स्वामी समर्थ. अशक्यही शक्य करतील स्वामी. रयत आर्ट गॅलरी घेऊन आलेला आहे श्री स्वामी समर्थांची आशीर्वाद मुद्रेमध्ये असलेली 5 इंच पॉलीमार्बलपासून बनवलेली सुंदर आणि सुबक मूर्ती. या मूर्तीचा आपण पाण्याने अभिषेकही करू शकतात. सर्व स्वामी समर्थ बंधू भगिनींना ही स्वामी मूर्ती संपूर्ण महाराष्ट्रभर अल्प सेवामूल्य दरामध्ये घरपोच मिळेल. ज्या स्वामी समर्थ बंधू भगिनींना ही स्वामी मूर्ती हवी असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क क्रमांकावरती संपर्क साधावा. तसेच आमचे इंस्टाग्राम व फेसबुक पेज रयत आर्ट गॅलरी या नावाने आहे. आपण या पेजवर जाऊनही आमच्याशी संपर्क करू शकतात. श्री स्वामी समर्थ.